होतं का? का मुलगाच दिसला का त्याची बहीण, त्याची मम्मी, त्याचे कोण, माझी मैत्रीण.
हॅलो.
हॅलो.
हॅलो, कुठं गेलती ग?
हॅलो, कोण?
कोण का असाना, म्हणलं कुठं गेलती तू?
हॅलो, तुमचं नाव काय तर असेल, असं कसं बोलताय तुम्ही?
अगं नावापाशी काय राहिलंय? नावापाशी काय नसतंय. तू आता दिल्लीला गेलती.
एक मिनटं.
हां.
तुम्हाला माझा नंबर कोणी दिला?
कोणी का ना नंबरशी काय घेणं आहे? मी तुला एवढं चांगलं विचारते, कुठं गेलती ग तू? आता मला कळलं होतं ना तू कुठं तरी दिल्लीला का काहीतरी फिरायला गेली होती तू.
पण तुम्ही आहे कोण? मी तुम्हाला ओळखते का?
अगं पण मी तुला वळखाय न वळखाय मी थोडी तुला वाईट काही शब्द बोलले. तू सोशल मीडियाला फेमस आहे आणि तू आत्ता मध्ये दिल्लीला गेलती फिरायला, म्हणलं विचारा बाबा कोण कोण गेलतं कोण कोण नाही.
अहो एक मिनटं, मी तुम्हाला पहिलं गोष्ट ओळखत नाही आहे, ओके?
हां हां हां.
आणि तुम्ही असं डायरेक्ट कोणाला फोन करून पर्सनल गोष्टी विचारू शकत नाही, ओके?
ही प्रस मला काय म्हणायचं, पर्सनल आहे तर मग कशाला व्हिडिओ टाकला मी दिल्लीला चालले म्हणून? पर्सनलच ठेवायचं ना.
दिल्लीला चालले म्हणजे माझा नंबर पर्सनल नाही आहे ना. कोणाकडून नंबर भेटला तुम्हाला?
अहो कोणाकून नंबर नाही भेटला, कोणाकून काय नाही, माझ्याकडेच होता तुमचा नंबर. आणि अचानक
असा कसा असेल माझा नंबर सांगा मला.
असा कसा म्हणजे तुम्ही कधी तर दिला असेल मला नंबर, का दिला नाही का कधी नंबर? आठवा कुठल्या व्यक्तीला दिलाय का तुम्ही नंबर कधी?
हॅलो, गेली दहा वर्ष झालं माझा एकच नंबर आहे आणि मोजक्याच लोकांकडे नंबर आहे माझा. तुम्हाला माझा नंबर कोणी दिला?
अहो मग तेच सांगते, तुम्ही एवढं आता लईच असं मोठ्या आवाजात उगरीत उगरीत बोलायला लागले, जरा व्यवस्थित चांगलं बोला, जरा मी चांगलं विचारते तुमच्याविषयी, चांगलं बोलते.
हां विचारा, काय चांगलं विचारणार आहे? ओके विचारा.
हा तुम्ही दिल्लीला गेलता, कोण कोण गेलता, कशी वाटली दिल्लीची ट्रिप तुमची?
पहिली गोष्ट, मी दिल्लीच्या ट्रिपला गेले नव्हते, मी हरिद्वारला गेलते, ऋषिकेशला गेलते.
हं. हां.
छान होती ट्रिप.
हं, हं, हं.
मी, माझी मैत्रीण, माझ्या घरातले लोक होते काय.
हा का?
हां,
मला तर पण मला असं फिराय चालले की चालले मला नाही वाटत कोण मैत्रिणीसोबत जात असेल म्हणून.
तुम्ही तुमच्या मैत्रिणीसोबत जात नाही का? तुम्ही कोणासोबत जाता?
मी माझ्या मिस्टरांसोबत जाते, माझं लग्न झालेलं आहे. तू तुझ्या मिस्टरांसोबत गेलती का कुणा मित्रा मित्रासोबत गेलती?
मग कुठं पण जाताना मिस्टरांना घेऊनच जाता का बाबांनो? तुमची विचार करण्याची पद्धत किती छान आहे.
हा म्हणून तर तुला कॉल केला, विचार करण्याची माझी पद्धत छान आहे म्हणून तर.
हा ना?
हा हा.
मग असं पर्सनल कोणाला तुम्ही विचारू शकत नाही. आणि पहिली गोष्ट, मी चोवीस पंचवीस वर्षाची मुलगी आहे. माझ्या घरातल्यांना माहिती आहे मी कोणाबर गेले, कशासाठी गेले.
हम्म.
त्यामुळं मला नाही वाटत की मला कोणाला एक्सप्लेन करायची गरज आहे, ओके?
हा अगं एवढं इंग्लिश बिंग्लिश फाडून माझ्यावर काय तुला काय वाटलं ही गावंढळ पद्धतीने बोलते, आता इंग्लिश फाडून हिला शांत बसवायचं आणि काय म्हणजे एक्सप्लेन करते, काय काय करते, हे कुठलं?
आहे कोण तुम्ही? Excuse me, hello,
हम्म.
who you are?
मला इंग्लिश येत नाही असं याचा अर्थ नको समजू.
आहे कोण?
मी गावाकडली मुलगी आहे, तुला काहीही बोलू शकते, तुझ्या इंग्लिशपेक्षा दुप्पट तिप्पट बोलू शकते.
अहो अहो इंग्लिश बोला, हिंदी बोला, मला काही घेणं देणं नाही आहे.
मग तू काय इंग्लिश बोलते माझ्या संग?
पण तुम्ही मला प्रश्न
मी तुला चांगली आपली मराठीतून बोलते, व्यवस्थित तुला विचारते कुठं गेलती, कोण कोण गेलतं.
अहो पण मला मी तुम्हाला ओळखतच नाही आहे. आणि पहिली गोष्ट, तुम्ही एखाद्याला फोन करताय ना, तर तुम्हाला माहीत असलं पाहिजे की बाबा त्या माणसाला तुम्ही ओळखताय, त्या मा त्या माणसाला पण पाहि माहीत पाहिजे ना मी कोणाशी बोलते.
अगं तू मला चांगलंच ओळखते, मी ते तर तुला सांगणार आहे तू कुणासंग बोलते, कोण आहे मी, तू सगळं ओळखते मला. तू आपलं बोलणं पण व्हायचं मध्ये मध्ये, पण आता सध्या तर तू आता जरा फिरतीये इकडं तिकडं, तुला नवीन कोणतरी भेटलंय, त्यामुळे तू आता जुन्यांना कशाला लक्षात ठेवशील.
हॅलो, माझे कोणच मित्र मैत्रिणी नाहीत असे की मला फिरावं वाटेल, किंवा माझे असे मित्र नाहीत की मैत्रिणी नाहीत ज्यांच्याशी मी बोलावं. जे काही दोन चार आहेत ते खूप खास आहेत आणि मला त्यांच्याशीच बोलायला आवडतं.
हं.
ओके.
हा त्यांच्याशीच बोला, मी म्हणत नाही कुणाला उठून बोला आणि कुणाला हे करून, पण ती जरा ती तुमची ती इंग्लिश भाषा बंद करता का जरा, चांगलं अशी मराठी भाषा बोला ना एकदम गावठी पद्धतीने.
आणि असं
मला असं कळलं तुम्ही इटेचे आहेत,
अहो गावठी पद्धतीनं अजून किती बोलू गावठी पद्धतीनं?
तुम्ही इटेचे आहेत, इट्यासारखं बोला ना. आम्ही येऊन गेलेलो आहे त्या इट्या.
अहो इट्यासारखं आहे, पण तुम्ही मला सांगा, आता जसं माणूस बोलतंय तसंच बोलणार ना ते. आता ही काय भाषा बदलून कोण बोलेल का? मी असंच बोलते.
हा मग आता बोलत नाही का काय ते हिव आर येऊ का काय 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 काय, मला ते काही येत नाही.
<laughs> अहो पण आहे कोण तुम्ही? मला हसायला लागलंय तुमचं खरंच.
अहो हसायसारखं काहीच बोलत नाही. बरं जाऊ द्या ते सगळं मरू द्या, आपण आपण मेन कशासाठी मी फोन लावलाय, तुम्ही कुठं गेलत्या, कोण कोण गेलतं, काय काय मज्जा मज्जा मारली हे पण सांगा आम्हाला.
<laughs> तुमचं नाव काय ते आधी सांगा मला, मग मी सांगते.
मा आता मी ओरिजिनल माझं नाव सांगते, मी शुभांगी बोलते. आणि म्हणलं चला बाबा बसल्या बसल्या ताईला कॉल करू, तिची खुशाली विचारू, मग आता फिरायला गेलती तिला कसं वाटलं बाबा फिरताना. तर तुम्ही माझ्या संग काही नीटच बोला ना बाबा, इंग्लिश फाडायला लागले माझ्यासमोर, एक मला येत नाही एक तर लिहिता वाचता.
अहो अहो तसं काय नाही हो. आता तो माणूस बसलाय, त्याच्या डोक्यात शंभर विचार असतात. तुम्ही अचानक फोन केल्यानंतर काय कुणाच्या डोक्यात काय चाललंय कुणाला माहिती आहे का?
हा ते तर आहे माहीतच नसू असू, पण मला काय म्हणायचं तुझ्या डोक्यात शंभर विचार करायला, तू लग्न नाही झालं काय नाही झालं, कशाने एवढे डोक्यात शंभर विचार पडू राहिले तुझे?
ज्याचं त्याला माहिती. असं थोडी आहे की लग्न झालंय त्यालाच दुःख आहे, ज्याचं नाही झालं त्याला दुःख नाही आहे.
हा
ज्याचं त्याला माहिती.
तेवढं तर आहे, लग्न झालं न झालं त्याची त्याला दुःख माहिती, त्याची त्यालाच नाही. पण प्लीज बाय परत काय अशी इंग्लिश फाडू नको बाई, एखादी बिचारी बाई तुला फोन करन आणि तुझा पट्टा चालूच. <laughs> असं काय करू नको.
अहो पट्ट्याचं काय, तुम्हाला काय माहिती, काय पण असू शकते, त्यामुळं सॉरी काय चुकीचं बोललं असेल तर.
नाही नाही, सॉरी म्हणायचं काही नाही. बरं जाऊ दे, तू एकटीच गेली होती का आणि तुझ्या मैत्रिणी फक्त?
मी, माझी मैत्रीण, मैत्रिणीची मम्मी, मैत्रिणीचा भाऊ.
हां, मला वाटलं कुणाला घेऊन गेली होती काय की सोबत मस्त फिरायला.
हो.
एकटी नाही जायची तू मैत्रिणी सोबत.
दे कोणाला घेऊन फिरायचं असेल ना, इकडं भरपूर सारी ठिकाणे आहेत, ती गोवा वगैरे आहे, अजून चांगले चांगले ठिकाणे आहेत. दुसऱ्या देशात फिरायला जायचं, देवाच्या ठिकाणी कोणाला घेऊन फिरायला जाण्यासाठी म्हणजे मला माहीत नाही तुम्ही तुमचे काय विचार आहेत किंवा तुम्ही काय विचार करता, पण देवाच्या ठिकाणी <laughs> कोण असं कोणाला घेऊन जाईल का?
ना बरं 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 बरं. देवाच्या ठिकाणी कोण कुणाला घेऊन जात नाही बरं का. पण मला असं ऐकण्यात आलं की तू दिल्लीला गेलती आणि दिल्लीला ते पण बॉयफ्रेंड. ते बघ मला येतंय का बोलता सांग बरं. अजून पण तुला सांगते आता त्यात मराठी भाषेत म्हणायला गेलं तू मित्रासोबत गेलतीस फिराय असं कळलं, म्हणून म्हणलं हिला जरा विचारावं बोलून तरी सांगावं तरी हिला म्हणलं.
नाही मग तुम्हाला जर कळलं असेल तर आमच्याबरोबर अजून चार पाच लोक होते ते माहीत नव्हतं का? का मुलगाच दिसला का? त्याची बहीण, त्याची मम्मी, त्याचे कोण, माझी मैत्रीण कोण नाही दिसलं का?
नाही ना, कोण नाही दिसलं, तेवढंच दिसलं व्हिडिओ.
नाही, ही तुम तुमची चूक नाही आहे, तुम्ही चूक नाही आहे. विषय काय माहीत आहे का, आपली मानसिकताच अशी आहे. एखादी मुलगी एखाद्या मुलासोबत असेल तर ते सख्खा भाऊ बहीण जरी असेल ना तरी तुमच्या डोक्यामध्ये घुस येणार आहे, कारण ही माणसाची मेंटॅलिटी आहे. त्याला त्याला कोणी दोष देऊ नाही शकत. त्यामुळं मला असं वाटतं की जे काय तुम्ही कोण असाल, कोणाच्या लाईफमध्ये ढवळाढवळ करायचा अधिकार तुम्हाला नाही आहे. ओके. आणि
नाही, आम्ही कुणाच्या लाईफमध्ये ढवळाढवळ करत नाही. आम्हाला काय तेवढी जरी काम टेकडी कामं नाही आहेत कुणाच्या आयुष्यात ढवळाढवळ करायची.
हा ते दिसतंय तुमच्या बोलण्यावरून किती रिकामी टेकडी कामं आहेत किंवा नाहीत ते.
हा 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 तुला तू लय कामाची बाई, त्यामुळं हिंडती फिरती.
जास्त बोलू नका.
आम्ही रिकाम टेकडे हिंडत राय फिरत नाही. आम्ही चांगलंच चांगलं बोलायला कॉल केला तर तू लय रिकाम टेकडी बिकडी.
मग हिंडायचं आणि फिरायचं, पहिली गोष्ट माझा नंबर कोणी दिला तुम्हाला ते सांगा. असं कोणाचा पण फोन करणं प्रत्येक माणसाची
माझ्याकडे नंबर आला, मी ते तर सांगणारच नाही तुला. तू जाशील आणि त्या बाबाला इंग्लिश फाडत बसशील, ते बिचारा रडन मला जीन भांडायला.
बाबा. अहो पहिली गोष्ट एखाद्याचा नंबर घेऊन त्याच्याशी बोलणं ही चुकीची गोष्ट आहे. जर नंबर पाहिजे असेल तुम्ही फेस टू फेस जावा, त्या व्यक्तीला भेटा, ते त्याच्यानंतर तुम्ही नंबर घेता, तुम्ही त्याच्यानंतर मैत्री करता, ही चुकीची पद्धत नाही आहे. तुम्ही डायरेक्ट असं कुणाला फोन करून काही पण प्रश्न विचारायला लागलाय, त्यात तुम्ही बोलताय पण असं मला वाटतंय बॉयफ्रेंड वगैरे. अरे प्रत्येकाची पर्सनल लाईफ आणि तुम्हाला जज करायचा कोण कोणाबरोबर गेलं, का गेलं, कशासाठी गेलं, त्याचं त्याला माहीत असतं, त्याच्या घरातल्यांना माहीत असतं. तुम्ही उगाच एवढं उचापत्या करू नका. मी जे काय असेल मला माहीत नाही कोण असेल.
हो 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 मॅडम ऐका, तुमची लेक्चर बाजी आहे ना तुमच्याजवळ ठेवा, मला काही एवढा टाईम नाही.
हां.
तुमची कुशल विचाराय फोन केला होता. जाऊ द्या, तुम्हाला नाही पेटलं ना तर नका पटू द्या, तसंच राहावं वागत राहावं, आम्हाला काही घेणं देणं नाही.
हो.
ठेवू का? घरचं खायचं आणि तुमचं बोलणं ऐकून घ्यायचं.
वागायचं बिगायचं बोलू नका. एक मिनटं, वागायचं आणि फिगायचं तुम्ही बोलू नका, तो अधिकार कोणालाच नाही आहे. माझ्या आईबाबांना सोडून कोणाला मला बोलायचा काही अधिकार नाही आहे. ओके.
बर बर बरं बरं चालतंय, ओके ठेवा.
ठेवा.
हो हो हो.
परत करू नका असं कोणाला फोन.